संगती घेऊन आली येळू आराध्याचा मेळ. नाम घोळतो गमुखी नाम घोळतो, विनवणी करुनी विनवणी करुनी भक्त चरणी लोळतो.
उदे सदानंदाचा येळकोट येळकोट येळकोट.
जय मल्हार.
ज्योतिबाच्या नावानं पीरबाबाच्या नावानं.
चांग भलं.
आई माऊलीचा, भवानी माते की जय.
नमस्कार महाराष्ट्र, मी आपली लाडकी आरती, आपलं Greedy Foodies चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. तर आज आहे नवमी मार्च, तर आज उठणार आहे घट, तर पूजा केली आहे. आता कन्यापूजन आहे आज आपल्या घरी, तर मुलींना जेवायला घालायचं आहे कन्यांना, तर त्याची तयारी करते. तर चला सगळा ब्लॉग दाखवणारच आहे, त्याच्या आधी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. चला देवाला दाखवते पहिला. आता माझी झाली आहे पूजा. कसं वाटतं आज देवारा मला नक्की कमेंटमध्ये सांगा. देव वगैरे पूजून झालेत, साईबाबा आणि हा आपला घट. तर ही तयारी झाली आहे, पूजा वगैरे झाली आहे माझी मंदिराची. तर आता जेवणाच्या तयारीला लागूया. चला सर्वात आधी मी कुकरमध्ये लावलाय छोले. छोले आता मी पुलावची तयारी करते फटाफट. सगळं कापून तरी घेतलंय, तर आता बघूया. चला तर आता आपले छोले शिजलेत मस्त असे मऊ. आणि आता मी कांदा कापून घेतलाय आणि वाटण काढून घेतलंय छोलेसाठी आणि पुलावची तयारी. चला तर फटाफट घेऊया बनवून, भरपूर उशीर झालाय. रेडी केलेत सगळे मसाले, कांदा वगैरे कापून तेल वगैरे ओतलंय, फोडणी घालते आता फटाफट. तर एका साईडला झालं पुलावसाठी रेडी आणि एका साईडला ठेवले छोलेची भाजी करायला. चला फटाफट आपण करून घेऊया जेवण. तर पुलाव रेडी झाला आता. बापरे बाप, करा ना. हा बघा पुलाव रेडी आहे. इथे छोले ठेवलेत. आता भांड्यांचा राडा घासून घेऊया. चला आता ठेवले खीर बनवायला. काय करतोय देवेंद्र?
ते पोरींसाठी आणले सर्व.
हा का, ते सर्व भरतोय एका पिशवीत सगळ्यांना.
हो, सगळ्यांचं एक एक पिशवी भरून ठेवायचं.
<laughs> करून घ्या. तर काही जेवण सगळं झालंय आणि मी रेडी सुद्धा झाली आहे. थोडंसं काम आहे दादरला, तर आम्ही जाऊन येतो फटाफट आणि आपल्याला ओटी पण भरायला जायची आहे. तर चला स्टार्ट करूया. स्टार्ट आहे ब्लॉग, तयार होतात आहे काय. चलो जाते दादर. जेवण रेडी झालंय, तर आता आम्ही चाललोय ओटी भरायला. चलो.
डोळा भरून तुझी मुरत पाहिन, मुरत पाहिन, तुझा महिमा गाईन, महिमा गाईन, तुला गुजऱ्या वाहीन, गुजऱ्या वाहीन, तुझा भंडारा खाईन.
H K style.
लल्लाटी भंडार, तुझ डोळ्यामध्ये अंधार, अरे पूर्ण रांगून टोकन रंगून उघड देवी दार. नदीच्या पल्ल्या.
तर काही जेव्हा आत्ता घरी आली आणि पापड घेतलेत, हे बघा. चला तर आता नैवेद्य काढते पहिला. उचलताय तळी. आई राजा उदे उदे.
स्वतःला पण लावतो थांब.
येळकोट येळकोट सदानंदाचा
जय मल्हार. येळकोट.
भवानी माते की तुळजा भवानी माते की अंबे माते का उदय.
जय. जय. देव दे.
काळूबाईच्या नावानं ज्योतिबाच्या नावानं साती आसरेच्या नावानं पीरबाबाच्या नावानं
चांग भलं. चांग भलं. चांग भलं. चांग भलं.
उदे. सदानंदाचा येळकोट येळकोट येळकोट.
जय मल्हार.
ज्योतिबाच्या नावानं पीरबाबाच्या नावानं सातीराच्या नावानं काळूबाईच्या नावानं चांग भलं.
चांग भलं. चांग भलं. चांग भलं.
लक्ष्मी आईच्या नावानं
चांग भलं. आई माऊलीचा.
उदे उदे.
उदे
सदानंदाचा येळकोट.
येळकोट येळकोट.
जय मल्हार. साती आसरेच्या नावानं ज्योतिबाच्या नावानं चांग भलं.
चांग भलं.
खंडोबाच्या नावानं
चांग भलं.
आता काय करणार एक
सगळ्यांना लाव. बाबू.
छोटा चैतन.
बाबू बाबू लगेच काढेल.
जादू बाबू इथं बघ.
तू पण लाव. तोडू नको, आखी लाव.
हा, ते बघ किती, बघ ना, चलाक काय चलाक भावा, व्यवस्थित. ते बघ असं करतात.
मला खोबरं मोठं पाहिजे.
आई राजा आनंदीचा बोल भवानी माता की.
दोन दे.
जय देवी जय देवी भवानी कृपाळुवंता, भवानी कृपाळुवंता, आरती ओ वाळू मनोभावे ओ वाळू अंबाबाई रेणुका.
जय देवी जय देवी भवानी कृपाळुवंता, भवानी कृपाळुवंता, आरती वाळू मनोभावे वाळू अंबाबाई रेणुका.
संबळ करच्या नादा माईचा संबळ करच्या संबळाच्या नाद संबळाच्या नाद आईचा अंबर भरला.
जटा विक्राळ गमाईच्या जटा विक्राळ, संगती घेऊन आली, संगती घेऊन आली येडू आराध्याचा मेळ.
नाम घोळतो गमुखी नाम घोळतो, विनवणी करुणी विनवणी करुणी भक्त चरणी लोळतो.
पंचारती पंचारती रत्नाच्या ज्योती, पर ठेविले माणिक मोती, ठेविले माणिक मोती, करू येडूची आरती. पहिली आरती मानाची ग माझे माय, आरती मानाची.
पहिली आरती मानाची ग माझे माय, आरती मानाची.
भोळ्या भगताच्या घरी ग माझे माय, सेवकाच्या घरी.
भोळा भक्त सेवा करी ग माझे माय, भक्त सेवा करी.
लावून कापराच्या ज्योती ग माझे माय, कापराच्या ज्योती.
ओवाळती भागीरथी ग माझे माय, ओवाळी भागीरथी.
फुल नवी तोडून ग माझे माय, नवी तोडून.
वनमाळेच्या बागेतून ग माझे माय, बाईच्या बागेतून.
हार गुंफावा बसून ग माझे माय, गुंफावा बसून.
घालू अंबाबाईच्या गळा ग माझे माय येडा मायच्या गळा. आईनं घातीला काही वर ग माझे माय, घातला काही भार.
हाती ढोलपटा तलवार ग माझे माय, ढोलपटा तलवार.
खाली शिवावर त्वर ग माझे माय, शिवावर त्वर.
मारू शिंगा उभा कर ग माझे माय, शिंगा उभा कर.
ओल्या नारळाची खीर ग माझे माय, नारळाची खीर.
आंबा जेवून झाली स्थिर ग माझे माय, जेवून झाली स्थिर.
आंबा जेवून झाली स्थिर ग माझे माय, जेवून झाली स्थिर.
आई राजा राजा उदा बोला.
आई राजा राजा उद बोला.
आई राजा राजा उदा बोला.
आई राजा राजा उद बोला.
आई राजा राजा उदा बोला.
आई राजा राजा उद बोला.
आई राजा उदा बोला.
आई राजा उद बोला.
आई तुळजापूरला चला.
आई तुळजापूरला चला.
आई राजा उदा बोला.
तुळजापूरला चला.
आई राजा राजा उदा बोला.
आई राजा राजा उद बोला.
आई राजा राजा उदा बोला. आई राजा.
कन्या पूजन. कन्या किती आहेत बघा आमच्याकडे. ते बघ अनु.
Mama, she is my friend.
ए, ही कुठे?
जय.
आई माऊलीचा, भवानी माते की जय.
सर्व जेवायला बसले आहेत. हाय करा सर्वांनी. अम्माईला बस झालं ना?
चालू थांब तशी.
हा, समजलं.
मग तुला हाताला
बस. पी पिरियड मध्ये आपल्या ही नव्हती.
चालू बेटा, पाठी.
अरे नाही.
किधर गेलं?
अरे मायरा, मायरा, मायरा देखी मायरा.
मम्मी, तू माझ्या पाय पडली.
कुठे गेलं? घरचे कन्या सगळे बसले जेवायला.
ए कन्या नाही.
आणि हा हिने उपवास धरलेला खास आमच्या आयशानी, है ना आयशा? मग खाल्लं नव्हतं तिने पोरीनी.
या वर्षी विसरली काय स्वतःचा व्हिडिओ काढायला उपवास सोडताना?
हो, तू नव्हतीस ना म्हणून.
हम्म.
या खीर खायला. फायनली आमचा उपवास सुटलेला आहे नऊ दिवसाचा. घट हल्लेले आहेत. आता उद्या आम्ही जेवू नेहमीप्रमाणे. तर हा ब्लॉग इथे सेंड करूया.
आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत बाय बाय.